MaharashtraLokNews channel.
चोरीच्या मोटरसायकल बाळगणारा आरोपी दोन मोटरसायकलसह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जाफराबाद, जालना प्रतिनिधी मुरलीधर डहाके. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याचे पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांना सूचना दिल्या की त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मोटरसायकल चोरांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 29/5/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुप्त माहिती बातमीदार यांच्या मार्फतीने माहिती मिळाली की इसम नामे सुरेश गंगाधर पवार, राहणार मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना त्यांच्याकडे चोरीच्या मोटरसायकल पासून तो सध्या कृष्णा मॉल समोर रस्त्याजवळ आहे. त्या अनुषंगाने सुरेश गंगाधर पवार, राहणार मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना याचा शोध घेऊन त्या ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्याच्या ताब्यातील मोटरसायकल बाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडीचे उत्तर दिले. त्यामुळे त्याच्या ताब्यातील होंडा शाईन व हिरो HF deluxe अशा दोन मोटरसायकल जप्त केल्या. त्यांची किंमत 1,10,000 रुपये आहे. त्याच्या विरुद्ध तालुका जालना पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर दोन्ही मोटरसायकलची अधिक माहिती मिळवली असता सदरच्या दोन्ही मोटरसायकलवर या जवाहर नगर पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर हद्दीतून चोरी झालेला असून जेव्हा नगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 177/2025, कलम 303/2 भारतीय न्याय संहिता व गुन्हा रजिस्टर क्रमांक 395/2024, कलम 303/2 भारतीय न्याय संहिता समन्वय अन्वय गुन्हे दाखल आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, योगेश सहाने, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.